पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील जांभोरी वरसुबाई देवीची महायात्रा मोठ्या उत्साहात पार पडली मंचरपासून पन्नास किलोमीटरवर असूनही खडकी पिंपळगाव लाखनगाव तसेच खेड तालुका व आदिवासी पट्ट्यातील गावागावातून आपल्या बैलगाड्यांसह बैलगाडा मालक बैलगाडा शौकीन आणि पहाडी आवाजाचे अनाऊन्सर नवनाथ वाळूंज रवी शिंदे निवृत्ती भांडे यांनी सर्व बैलगाडा रसिकांना धावते समालोचन करत शरतीचा थरार निर्माण केला यात्रेस शिवसेना महिला आघाडी व स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निगोट प्रमुख प्राध्यापक अनिल निगोट प्रसिद्ध बैलगाडा मालक रामदास पोंदे मारुती बबन केंगले गणेश मोहरे खडकीचे सरपंच दत्तात्रेय बांगर बिरसा ब्रिगेडचे माजी तालुकाध्यक्ष आदिनाथ हिले बाळासाहेब पानमंद हनुमंत लबडे निरगुडसर बाळासाहेब शेलार चांडोह उपस्थित होते कोंदेश शेलार जुगलबंदी अकरा पॉईंट पंचावन्न सेकंद सरपंच दत्तात्रय बांगर अकरा पॉईंट एकोणपन्नास सेकंद तर फायनलला अकरा पॉईंट चौतीस सेकंद व गणेश मोहरे यांचं जादूबैल आणि शहाण्णव ग्रुपचं सुंदर हे आजच्या शर्यतीचे आकर्षण ठरले यात्रा कमिटीचे गिरंगे सरपंच सुनंदा पारदी उपसरपंच बबन केंगले मनोहर केंगले श्यामराव बांबळे राजू भोगटे महादू केंगले सिंधू किंगले पांडुरंग किंगले महेश किंगले यांनी यात्रेची उत्तम व्यवस्था पाहिली जांभोरी या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी भागातील एवढी छान यात्रा आणि एवढी मोठी यात्रा यात्रेबद्दल फक्त बरेच वेळा ज्यावेळी इलेक्शनच्या काळात किंवा मध्यंतरी थोडसं सा काही सामाजिक कामात इथं फिरत असताना बरेच वेळा लोकांच्या तोंडून ऐकत होते यात्रेबद्दल कि देवीची यात्रा ही खूप मोठ्या प्रमाणात भरते त्यानंतर काल तुमचे समालोचन करणारे नवनाथ शेठ वाळण यांनी विशेषतः आमंत्रित केले की काही जांभुरीची यात्रा एकदा तुम्ही पाहिलं या आणि खरं तिथं आल्यावर एवढ्या म्हणजे आदिवासी भागात इतक्या लांबून बरी गाड्या आलेल्या आहेत अगदी आमचे खडकीचे सरपंच दत्ताचे बांगर यांचं सुद्धा आरके संघटनेस बरोबर पैनगाडा हा अकरा पॉईंट एकोणपन्नास सेकंदात गेलेला आहे त्याचप्रमाणे रविभाऊ भान यांचे समालोचन एक नंबर चालू आहे आणि प्रत्येक भागातील हा जो शेतकऱ्याचा आनंदाचा खेळ आहे प्रत्येक जण हा आनंद घेत आहे त्याचप्रमाणे आता तुम्ही जसा आपला आमचाही सन्मान झाला तसाच आता घाटात या हा जो आपला महादेवाचा नंदी आहे जो घाटात पहिल्या नंबर आणि हा जो जल्लोषाचा आनंद आहे आता ह्या आत्ता घाटात झुंकण्यासाठी आणलेल्या दोन्ही बैलांचाही सत्कार करून तुम्ही आणलेला आहे अगदी पोटच्या मुलांपेक्षाही जास्त तुम्ही ह्या जनावरांना जीव लावताय आणि आज आपल्या गोठ्यात या घाटामुळं आपला हा महादेवाचा नंदी दिसतोय त्यामुळे मी संपूर्ण ही यात्रा कमिटी जांभवली आणि सर्व बैलगाडा शौकीन बैलगाडा मालक यात्रा प्रेमी सर्वांना यात्रेनिमित्त शुभेच्छा देते आणि शिवसेना आणि स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने सकल मराठा समाजाच्या वतीने हा आपला बैलगाडा आताच उत्तरोत्तर चालत राहो अशा शुभेच्छा देते आणि थांबते जय हिंद जय महाराज

तीन वर्ष पैसे येणाऱ्या गाड्या एक लाख रुपयाच्या बाबतीत ठेवलेला आहे केल्यावर तू आपला अभिनंदन त्याचप्रमाणे चौदा थेट दौरा तेरा तेरा गारे गाडीवाल आंबेगाव तालुक्यात पुढच्या सुरेखा ताई निघ या ठिकाणी मालकांना शुभेच्छा देते वंत्री मंडळी पुढे असा ताबडा ताट्यामध्ये यायचे